नमस्कार. विशेष म्हणजे ज्यावेळी नगरसेवक किंवा जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य हे लोकप्रतिनिधी म्हणून सभागृहामध्ये काम पाहत असतात, हे जनतेचे हिताचे जे ठराव असतात, जे हिताचे प्रश्न असतात, त्याच्यामध्ये ते प्रत्येक जण काम पाहत असतात. त्याच्यामध्ये आता प्रशासनाचं काय होतो, उद्या प्रशासनाला कोणाचं वचक नसतो, म्हणजे कोणाचं त्यावेळी प्रशासन म्हणून नगरसेवक किंवा जिल्हा परिषद सदस्य नसल्यामुळे याचे पूर्ण कारभार हा प्रशासनच चालवतो. त्यामुळे प्रशासन कोणताही निर्णय जसं वरिष्ठ अधिकारी दाबतील त्याप्रमाणे ते निर्णय घेत असतात. त्यावेळी जनतेचा कोणताही उपयोग परत नाही केला जात नाही.
विचार केला जात नाही.
मी एकदम उदाहरण देतो आपल्या पनवेल महानगरपालिकेचं. आता पनवेल महानगरपालिकेमध्ये डीपी प्लॅन आपलं तयार नाहीये, त्याच्या अगोदर टीडीआर ही लोक विकून टाकलं. म्हणजे असं होतं. त्यावेळी मी स्वतः मागच्या आपल्याच न्यूजवरनं बाईट दिली होती का या जनतेच्या डीपी प्लॅनमध्ये ज्याच्या जागेमधून रोड गेलेले आहेत त्यांना टीडीआरचा काही मूल्य होणार नाही, काही उपयोग होणार नाही. सर्व टीडीआर हा एका प्रशासनाने परस्पर विकून मोकळा झालेला आहे. दुसरी गोष्ट, आज फार मोठा प्रसंग पनवेल महानगरपालिकेला आहे, मला वाटतं आपल्या न्यूजवाल्यांना माहीत नसेल किंवा पत्रकारांना माहीत नसेल, तो म्हणजे पीएफचा प्रश्न. आज पीएफ वालाही पनवेल महानगरपालिका शंभर कोटी रुपयाचा जवळजवळ दंडाची नोटीस आलेली आहे. आज दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस पर्यंत हे तुम्हाला मी दाखवतो. दोन हो त्याच्यापासून अगोदरपासून आहे, दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा, तसेच दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस पर्यंत हे याचा ऑडिट म्हणजे सोनटक्के साहेब याच्यावर पीएफचे अधिकारी नेमलेले आहेत आणि पनवेल महानगरपालिकेने जे कॉन्ट्रॅक्ट असतात म्हणजे घनकचऱ्याचं का, काम असू द्या किंवा रोडची कामं असू द्या किंवा ज्या सर्व कॉन्ट्रॅक्ट दिलेले जातात याच्यावर ज्या कामगारांचं पीएफ कट केला जातो, हे पीएफ सुद्धा शासनाला भरावा लागतो.
दोन हजार सोळा पासून का त्याच्यापेक्षा अगोदरपासून आहे? ओके. हम्म.
परंतु महानगरपालिकेने याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज सर्वात मोठी अडचण पनवेल महानगरपालिकेची, एवढ्या मोठ्या दंडात्मक रक्कम पनवेल महानगरपालिकेला भरावी लागेल. पण पनवेल महानगरपालिकेने आता काय केलंय, त्यांनी कन्सल्टंट नेमले.
ओके,
आता ते कन्सल्टंट काय करणार, त्या ठेकेदाराकडनं किंवा त्या लोकांकडनं कसं कमी करता येतील हे पाहणी करणं. म्हणजे एवढी मोठी व वर्षानुवर्ष आज तुमच्याकडे प्रशासन म्हणून तुम्ही काम पाहता, तर हे नुकसान कोणाचं म्हणजे कर भरतात, ही लोक कर भरतात टॅक्स मधून आज आपण लोकांकडनं त्यांचे नुकसान पण येणार आहे.
बरोबर. ते सध्या नेमका जी नो
आज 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 राजेजी तुम्हाला एक उदाहरण देतो, तुमच्या वडिलांचा एक आदर्श घ्यावा मला असं वाटतोय का बी के राजेंचं तुम्हाला माहिती असेल नसेल मला माहिती आहे ना, का शंभर टक्के माहिती असेल तर त्याही सेम म्हणजे माली कामगार जे होते सिडकोचे, त्याही असं सिडकोने केलं होतं, करोडो रुपयाचा दंड सिडकोला पीएफला भरावा लागला.
बरोबर.
हे मी का सांगतो तर हे आम्हाला माहिती आहे.
हो, त्या सिडकोने तर डायरेक्टली ना पी एफ विभागाने डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमधून पैसे कापून घेतले, कारण त्यांनी पी एफ भरला नव्हता.
हे तशीच परिस्थिती तशीच परिस्थिती येणार आहे, तशीच परिस्थिती पनवेल महानगरपालिका येणार आहे.
हं.
म्हणून तर काही सोनटक्के साहेबांना कमिटी नेमलाय आणि या कमिटीने अहवाल द्यायचा आहे. मला तर वाटतं याच्यामध्ये बरेचसे अधिकारी ज्या अधिकारी अधिकाऱ्यांना जरी पैशाची रक्कम भरली तरी अधिकाऱ्यांना शंभर टक्के कारवाई होईल, कारण शासन कोणालाही सोडत नाही, न्यायालय कोणाला सोडत नाहीये, त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई या अधिकाऱ्यांना होईल. हे प्रशासन असल्यामुळे असं बिनडोळाचा कारभार चालला जातो.
बरं, ह्या बाबतीत पनवेल महापालिका हायकोर्टात देखील गेली होती अशी आपण म्हणजे अशी माहिती मिळालेली आहे. नक्की काय झालं होतं?
शेवटी हायकोर्टात गेला, हायकोर्टने त्यांना दिलाय, हायकोर्टने त्यांना पी पी एफ भरा म्हणून त्यांना नोटीस दिली, म्हणून ते कमिटी नेमलाय की कशा कसं चुकलंय, कुठं कुठे चुकलंय.
म्हणजे कम पनवेल म्हणजे पन जेव्हा ई पी एफ विभागाने महापालिकेला नोटीस बजावली त्याच्या विरोधात पालिका कोर्टात गेली आणि हायकोर्टात गेल्यानंतर सुद्धा कोर्टाने निर्णय पनवेल महानगरपालिकेच्या विरोधात दिला आणि त्यामुळेच आता त्यांना या पद्धतीने पुन्हा एकदा इन्क्वायरीला सामोरं जावं लागत आहे.
हो, विरोध नक्की सामोरं जावं. हा फरक पडतो. आज जर लोकप्रतिनिधी असते तर लोकप्रतिनिधी वेलोवेली ज्या ज्या वेळी हा प्रश्न विचारला असतं आणि आज एवढं मोठं संकट महानगरपालिकेला आलं नसतं. होतो कसं, मागच्या वेळी तुम्हाला मी सांगितलं होतं जसं एलबीडीचं एलबीडीचं सुद्धा स्टील मार्केटचं जवळजवळ शंभर कोटी रुपये माफ केलेलं होतं. का तर प्रशासन होतं त्यावेळी सुद्धा, त्यावेळी सुद्धा प्रशासन होतं ना.
बरोबर
प्रशासनाने कॅबिनेटमधल्या ठरावाचा निर्णय इथं देऊन त्यांचं कलंगुटी स्टील मार्केटचं शंभर कोटी रुपये माफ केले होते. त्याने मी स्वतः हायकोर्टात लढतोय. हे का तर प्रशासन, त्यानंतर आम्ही प्रशासन बसलो त्यावेळेला माझे निर्देशन आलं म्हणून मी न्यायालयात गेलो. याचं सुद्धा न्यायालयात जाणार ज्यावेळी मी नगरसेवक म्हणून जाणार, ज्यावेळी लोकप्रतिनिधी म्हणून जाणार त्यावेळी आम्ही स्वतः या गोष्टीला पाठपुरावा करणारच आहोत.
बरोबर.
का तर जनतेचं नुकसान होणे हे मी आयुष्यात पाहणार नाही, मला अजिबात जमणार नाही. जनतेचे पैसे लूट करतात यांच्यावर शंभर टक्के कारवाई झाली पाहिजे, या मुद्द्याचा मी आहे.
बरं, खरं म्हणजे अजून एक दुसरा प्रश्न, खरोखरच लवकरच निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत. म्हणजे आता पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका बहुतेक म्हणजे एप्रिलच्या शेवटला किंवा मे महिन्यामध्ये लागू शकतील अशी सध्या शक्यता दिसते आहे. आपण शेतकरी कामगार पक्षाचे या ठिकाणी पदाधिकारी आहात, माजी नगरसेवक आहात. मागचा जो परफॉर्मन्स जो शेतकरी पक्ष कामगार पक्षाचा आहे तो तुमच्या लक्षातच आहे. विधानसभेच्या निवडणुकामध्ये इथं शेतकरी कामगार पक्षाला जवळपास सगळीकडेच पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. आता इथे जी जी परिस्थिती आहे ग्रामीण भागात निश्चितच शेतकरी कामगार पक्षाला बऱ्यापैकी मतदान झालेले आहे, तरी देखील ते मतदान शेतकरी कामगार पक्ष सत्तेमध्ये येऊ येऊ शकेल अशा पद्धतीने कुठेही परिस्थिती दिसत नाही. तुम्ही एक वरिष्ठ पदाधिकारी म्हणूया किंवा माजी नगरसेवक म्हणूया, सगळ्या गोष्टीकडे कसं पाहता? शेतकरी कामगार पक्षाची वाटचाल जी चालू आहे त्याच्यामध्ये आता बदल करण्याची आवश्यकता आहे का, किंवा कुठली गोष्ट काय योग्य रीतीने सगळं चालू आहे असं तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच आज शेतकरी कामगार पक्षाचं जर आपण पाहिलं तर कॉस्मो पब्लिक मोठ्या प्रमाणात पनवेल शहरामध्ये वाढत चाललेलं आहे, रोज कुटुंब वाढत चाललेलं आहे. म्हणून मी स्वतः शेतकरी कामगार पक्षाचे माझे गुरुवर्य आमदार बाळाराम पाटील साहेब आहेत, त्यांच्याकडे सुद्धा मी विनंती केलेली होती का आता कुठेशी तरी एक विचार करून आपण कोणत्या तरी राष्ट्रीय पक्षामध्ये सामील व्हायला पाहिजे. हे स्वतः मी सांगितलंय. येऊन आपल्या न्यूजवर बोलतो येऊ आणि मिटिंग घेऊन सांगितलं होतं, स्पष्ट होणं. याच्या अगोदर दोन वर्षापूर्वी सुद्धा मी कामोठा इथे मिटिंग झाली होती, त्यावेळी सुद्धा हेच सांगितलं होतं का आपल्याला जनतेची समाजसेवा करायची आहे, आपल्याला स्वतःची सेवा नाही करायची, जनतेची सेवा करायची असेल म्हणून आपल्याला कुठेतरी जर राष्ट्रीय पक्षामध्ये आपण कुठे समाविष्ट झालो तर त्या पद्धतीने आपल्याला कामं करता येतील. लोकांची आज जी समाजसेवा जी केली जातो त्याच्यामध्ये जे अडथळा निर्माण होतात लोकांच्या विकास करण्यासाठी, ते अडथळे येणार नाही म्हणून मी स्वतः माझे गुरुवर्य आमदार बाळाराम पाटील साहेब आहेत त्यांना स्वतःला सुद्धा हे मी सांगितलेलं.
आता आता काय परिस्थिती आहे? आता ह्या गोष्टीवर चर्चा झालेली आहे का त्यांच्याशी?
नक्की चर्चा होईल. शेवटी डिसिजन आज आमच्या गुरुवर्य बाळाराम पाटील साहेब आहेत, ते जे निर्णय घेतील तोच निर्णय मी घेणार आहे, घ्यावा लागतो, कारण पक्षाने एक आम्हाला आदर्श दिलेला आहे. जो ठराव घेणार ते पक्षाच्या मंडळ म्हणजे चिटणीस मंडळ जो निर्णय घेईल तो आम्हाला निर्णय अंतिम असणार.
तर एक गोष्ट मी ऐकलेली आहे की माजी आमदार विवेक पाटील साहेब या जर बाहेर पडले तर त्यांच्या ते जेव्हा उपस्थित असतील त्यांच्यासमोर असा कुठला तरी निर्णय घ्यावा अशी चर्चा चालू आहे. सातत्याने जे कार्यकर्ते ते बाळाराम पाटलांना आग्रह करत आहेत की आपण लवकरात लवकर या पद्धतीने निर्णय घेतला पाहिजे, कारण ते बा बाकीचे जे कार्यकर्ते आहेत आगामी महानगरपालिकेच्या दृष्टीने परत कुठलाही नवीन काही घडामोडी होऊ नये अशा पद्धतीने सगळं आपण या ठिकाणी पुढची स्ट्रॅटेजी ठरवली पाहिजे. आणि त्यासाठी माजी आमदार विवेक पाटील साहेब जर म्हणजे बाहेर पडले तर ते आल्यानंतर असा कुठला डिसिजन घ्यावा अशी काहीतरी तयारी चालू आहे, याच्यामध्ये काय तथ्य आहे का?
नाही, असं नाही, प्रत्येकाला कसं विवेक पाटील साहेबांवर श्रद्धा आहे आमच्या सर्व कार्यकर्ते शेतकरी कामगार पक्षांचे प्रत्येक जे लोकप्रतिनिधी असतील किंवा मतदार असतील यांच्या सर्वांची श्रद्धा आहे. त्यामुळे सर्वजण अपेक्षा वाटते की विवेक पाटील साहेब आल्यावर आपण काहीतरी निर्णय घेऊ, परंतु ह्यो निर्णय घेता वेळी मी स्वतः साहेबांचा आदेश घेऊन स्वतः सुनील तटकरे साहेबांना भेटलो राष्ट्रवादीच्या. तटकरे साहेबांकडे सुद्धा आम्ही हीच मागणी सांगितली की सर्व नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य येऊन आम्ही अशा पद्धतीने शेतकरी कामगार पक्षाचा पुनर्वसन आपल्या पक्षामध्ये करूया. त्यावेळी नंतर मी एकनाथ शिंदे साहेबांकडे सुद्धा गेलेलो होतो शिवसेनेतर्फे, जेणेकरून पक्षाला कुठेशी तरी जे लोकप्रतिनिधी आहेत, जे माजी नगरसेवक असू दे, माजी जिल्हा परिषद सदस्य असू देत किंवा कोण चिटणीस असतील, यांना कुठेशी तरी न्याय मिळाला. कारण हे दोन्ही पक्ष याच्यामध्ये पनवेल महानगरपालिकेमध्ये कुठेही यांचं स्थान नाही, यामुळे दोन्हीकडे मी गेलो होतो. तसेच आमचे सहकारी पंडित माझे पंडित पाटील आमदार साहेब किंवा पप्पू शेठ जे माजी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष याही सुद्धा मला सांगितलं होतं आणि यांची सुद्धा जर मिटिंग झाली सुद्धा आमची भारतीय जनता पार्टी बरोबर, आणि त्याही सुद्धा सांगितलं होतं का तुम्ही पनवेलची टीम सुद्धा आमच्या शेतकरी कामगार पक्षामध्ये आले तर आम्हाला तुम्हाला चांगल्या पद्धतीने योग्य न्याय द्यावा लागेल, अशा पद्धतीने सुद्धा मिटिंग झालेली होती. परंतु आमचा एकच निर्णय, ज्यावेळी आमदार बाळाराम पाटील साहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही ठाम आहोत, अशा उद्देशाने आम्ही थांबलेलो आहोत. जे बाळाराम पाटील साहेबांनी सांगितलं नाही अरविंद बॅट ऑस्ट्रेलिया विरुद्ध खेळ किंवा इंग्लंड विरुद्ध खेळायची, त्याच्या विरुद्ध अरविंद म्हात्रे बॅट खेळायला तयार असणार आहे.